स्वामी ओम. आमच्याकडे ही आजी येत असते बघा, सकाळी चहा पोळी खायला येते. आधी तिला काम होत होतं त्यामुळे ती माझ्याकडे यायची कामाला, पण मग नंतर ती एका बाईने तिला जिने धुवायला लावला आणि ती जिन्यावरनं पडली आणि मग पाय वगैरे फ्रॅक्चर झाला, पण तिला आता कामं नाही होत. मग ती आता मागते, मंडईत फिरते, डेक्कनला फिरते, सगळीकडे फिरते. मी तिला खूप वेळा म्हटलं, आजी माझ्याकडेच जेवायला येत जा म्हणून, पण आजी काही येत नाही. मग मी सकाळी चहा पोळी देते. आणि त्या निमित्ताने असं झालं की मग आजी स्वामींच्या इथे जेवते ना, स्वामींच्या मठामध्ये. मग आम्ही दर महिन्याला शिदा तिथे चालू केला स्वामींच्या इथे. तर आजी जर कधी भेटली तर आजीला टाळू नका, द्या चार पैसे. आता तुम्हाला असं वाटत असेल की आजीला आश्रमात वगैरे का भर भरती करत नाही, त्याच्यामागचं कारण असं की आजीला दोन सुना आहेत, एक निगडीला असते आणि एक पाटील इस्टेटला असते, आणि त्या दोघीही विधवा आहेत. मुलं आहेत त्यांना, एकीला एक मुलगी आहे, त्या मुलीचं लग्न पार पडलं, शिक्षण झालं, आणि आजीचा खारीचा वाटा आहे त्याच्यामध्ये, खूप मदत करते त्यांना. आता दुसऱ्या नातीचं लग्न झालंय, तिचाही तिलाही एक मुलगा आहे. आता अजून एक नातू आहे, तो शिक्षण करतो. तिच्या दोन्ही सुनाही कामं करतात आणि तीही करते. म्हणतात ना, काय काय सांगायचं आता. आजीला मी म्हणत असते की फिरत नको जाऊ, दुपारी तरी जेवायला येत जा माझ्याकडे, पण ती म्हणते नाही नको, त्यांनाही चार पैसे मला द्यावे लागतात, त्यांना मदत करते ती. अशी माणसं खूपच कमी, खूप म्हणजे खूप कमी. सकाळी येते माझ्याकडे चहा पोळी खाते आणि तिला सिनेमा पाहायचा असतो आणि मग मला म्हणत असते, अगं लाव गं अशोक सराफचा पिक्चर. अशी ही आमची आजी आहे बघा. परवा एक अशी घटना घडली आजीबद्दल, वाईट वाटलं. ओंकारेश्वराच्या इथं सोमवारच्या वेळेला बसली होती आणि तिला जवळजवळ तीनशे साडेतीनशे रुपयाच्यावर पैसे मिळाले होते आणि ती मोजत होती आणि एक कॉलेजचा मुलगा आला, सॅक वगैरे पाठीला अडकवलेली, आला आणि आजीला म्हणाला की आजी सुटे पैसे असतील तर दे, मी बंद देते तुला देतो. आजीनी सगळे पैसे, म्हणजे एवढी भोळी एवढी भोळी ती, सगळे पैसे त्याच्या स्वाधीन केले. तो म्हणला आजी दोन मिनिटात आलो. पैसे घेऊन गेला तो आजीचे. आणि मग काय, आजीला काय सांगायचं आता, अशा माणसांबरोबर का लोक असं वागतात. दुसरी घटना एक तिच्याबरोबर अशी घ घडली की ती फर्ग्युसन रोडला पण जाते डेक्कनला वगैरे, तिथे बसली होती, दमली म्हणून बसली, शेजारी पिशवी ठेवली होती. एक जण आला, काय आजी काय नाव तुझं असं विचारलं आणि तिची पिशवीच घेऊन पळून गेला.
असं वागू नये, किती निर्दयीपणा हा. कुठे जर भेटली ही आमची आजी तर तिला टाळू नका, द्या तिला काहीतरी. आता जेवणाची सोय म्हटलं तर तिची आहे स्वामींच्या मठामध्ये, स्वामींनी केलेली आहे. स्वामींना काळजी आहे सगळ्यांची. आजी तुला काय सांगू शकते तू? मी हे सगळं सांगितलं खरं आहे की नाही? घडतंय का नाही तुझ्या बाबतीत?
हम्म.
तूच मला सांगितलं ना.
हो ना, घडतंय ना, आता काय करायचं?
हम्म. नमस्ते तर कर सगळ्यांना.
बघू.
<laughs> अगं तिकडनंच करतो, याच्यात दिसतीयस.
नमस्ते.
<laughs>
आता तुमचा चेहरा नाही आम्हाला दिसला.
हा, गाणं म्हणायचं का तुला एखादं? म्हण म्हण. देवाचं येतं का?
कोणतं काय
कुठलं म्हणायचं म्हण.
देवाचं नाही येत मला.
देवा आजीला देवाचं गाणं नाही येत, आजीला पिक्चरची गाणी येतात माहिती का?
तोंडावर टाकलं.
<laughs> तिथं सगळं सिनेमाकडे लक्ष. तिच्या आवडत्या अशोक सराफचा पिक्चर लागलेला आहे. बघा आजी किती आनंदात आहे आमची.
हा.
ती हसली ना की मला खूप आनंद होतो.
वाटतो.
मग मी पण मला जमेल तसं आपलं तिला देत असते. चला, स्वामी ओम.
स्वामी.
हम्म.
चला.